नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते bhakti आणि bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण एका अशा पवित्र दिवशी एकत्र आलो आहोत जो फक्त पंचांगात नोंदवलेला सण नाही, तर मन, बुद्धी आणि जीवन शुद्ध करण्याचा संकल्प आहे. आजचा दिवस केवळ Vasant Panchami नाही, आजचा दिवस म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची पहिली पायरी, थांबलेल्या विचारांना पुन्हा चालायला लावणारा क्षण आणि अंतःकरणात ज्ञानाचा दीप प्रज्वलित करण्याचा दिवस. आज आपण बाहेर फुललेला वसंत पाहतो, पण त्याहूनही महत्त्वाचा आहे आत उमलणारा वसंत. याच भावनेतून आपण म्हणतो, शब्दांना अर्थ मिळावा, मनाला दिशा मिळावी आणि जीवनाला उजेड मिळावा. कारण शब्द असतात, पण अर्थ नसेल तर ते कोरडे वाटतात. मन असतं, पण दिशा नसेल तर ते भरकटतं. आणि जीवन असतं, पण उजेड नसेल तर ते ओझं वाटू लागतं. भक्तो, आपल्या भारतीय परंपरेत ज्ञानाला केवळ माहिती मानलं नाही, तर जीवन घडवणारी शक्ती मानलं आहे. म्हणूनच ऋषींनी अतिशय साध्या शब्दात एक खोल सत्य सांगितलं आहे. विद्या ददाती विनयम, विनयात याती पात्रताम, पात्रत्वात धनामे प्रोप्ती, धनात धर्म ततः सुखम. या श्लोकाचा अर्थ आपण ऐकतो, पण आज मन लावून अनुभवूया. विद्या आली की माणूस नम्र होतो, नम्रता आली की योग्य ठरतो, योग्यतेतून समृद्धी येते आणि समृद्धीतून धर्म आणि अखेर खरे सुख प्राप्त होते. म्हणजेच सुखाची सुरुवात धनापासून नाही, ती ज्ञानापासून होते. ज्ञान म्हणजे गर्व नाही, ज्ञान म्हणजे नम नम्र प्रकाश, जो स्वतः उजळतो आणि इतरांनाही वाट दाखवतो. भक्त हो, वसंत पंचमीला हा पहिला क्षण आपल्याला एकच प्रश्न विचारतो, आपण आयुष्यात काय वाढवत आहोत? फक्त अपेक्षा की विचारसुद्धा? फक्त इच्छा की विद्या देखील? आजच्या दिवसापासून जर आपण मनात एक छोटीशी जागा शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि स्वतःला घडवण्यासाठी तयार केली, तर समजा आपल्या जीवनात वसंताने पहिलं पाऊल टाकलं आहे. भक्त हो, आता आपण थोडा थांबूया, बाहेरच्या निसर् निसर्गाकडे पाहूया.
हिवाळा संपलेला असतो, धुके हळूहळू विरळत असतात. पहाटेच्या हवेत अजूनही थंडीची आठवण असते, पण सूर्यकिरणात एक वेगळाच उबदारपणा जाणवतो. तो क्षण म्हणजे वसंत येण्याचा पहिला संकेत. झाडं जणू झोपेतून जागी होतात, जुनी सुकलेली पानं गळून पडतात आणि त्या टाकलेल्या ओझ्यातून नवीन पावलं जन्माला येतात. निसर्गही आपल्याला हेच शिकवतो, नवीन व्हायचं असेल तर जुनं सोडावं लागतं. भक्त हो, पुराणकथामध्ये असं सांगितलं जातं, एक काळ असा होता की पृथ्वीवर थंडीचं राज्य फार लांबलं, झाडं निष्पर्ण झाली, पक्ष्यांचे सूर हरवले आणि माणसाच्या मनात उत्साह उरला नाही. तेव्हा पृथ्वीनेच देवांना साद घातली, हे देवा, जीवनात पुन्हा चैतन्य आण, मनात पुन्हा आनंद जागव. देवाने ब्रह्मदेवांची उपासना केली. ब्रह्मदेव ध्यानस्थ झाले आणि त्यांच्या तपश्चर्येतून ऋतुराज वसंतचा जन्म झाला. वसंत आला आणि सृष्टी बदलू लागली. झाडांना फुलं आली, आंब्याला मोहर फुटला, भ्रमर गुंजारव करू लागले आणि पक्ष्यांच्या कंठात पुन्हा संगीत भरलं. कवी म्हणतो, जेव्हा वसंत येतो तेव्हा निसर्ग फक्त सुंदर होत नाही, तो आश्वासन देतो, अंधार कायमचा नसतो. ओम वसंताय नमः, ओम ऋतुराजाय नमः. हा मंत्र फक्त उच्चारण्यासाठी नाही, तो मनात नवा ऋतू जागवण्यासाठी आहे. भक्त हो, वसंत म्हणजे केवळ बाहेरचा ऋतू नाही, तो मनातही येतो. जेव्हा निराशेतून आशा जन्माला येते, थकलेल्या मनाला नवी दिशा मिळते आणि आयुष्य पुन्हा अर्थपूर्ण वाटू लागतं, तेव्हाच मनात वसंत फुलतो. वसंत विचारतो, तू थांबलास का? मी आलोय. तू चालायला तयार आहेस का? भारतीय संस्कृतीत वसंत ऋतूला अत्यंत पवित्र मानलं गेलं, कारण शेतीसाठी हा नवा आरंभ, कलासाठी नवी प्रेरणा आणि जीवनासाठी नवसंजीवनी. म्हणूनच Vasant Panchami नवसंकल्पाचा दिवस मानला जातो. पुष्पानी वसंते वि विकसंती लोके हर्षजाननम हृदय वहंती. याचा अर्थ वसंतात फुलं फुलतात आणि माणसाच्या हृदयात आनंद भरतात. भक्त हो, या ऋतूने आपल्याला एक गुपित सांगितले आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे. थांबणं मृत्यू आहे आणि उमलणं म्हणजे जीवन आहे.
भक्त हो, आतापर्यंत आपण पाहिलं निसर्ग फुलला, पण अजून काहीतरी अपूर्ण होतं. सृष्टी होती, आकाश होतं, पृथ्वी होती, वृक्ष होते, नद्या होत्या, पण तरीही सृष्टी मूक होती. शब्द नव्हते, नाद नव्हता, भावना व्यक्त करण्याचा मार्ग नव्हता. जेव्हा मनात विचार असतो पण तो व्यक्त करता येत नाही, तेव्हा अस्वस्थता जन्माला येते. पुराणात सांगितलं जातं, एक काळ असा होता की माणूस पाहत होता, अनुभवत होता, पण सांगू शकत नव्हता. तेव्हा ब्रह्मदेव स्वतः सुद्धा चिंतित झाले. त्याने सृष्टीकडे पाहिलं आणि विचार केला, मी निर्माण केलं आहे पण संवाद दिला नाही. ब्रह्मदेव ध्यानस्थ झाले. त्यांच्या अंतःकरणातून एक श्वेत निर्मळ तेज प्रकट झालं. ते तेज हळूहळू आकार घेत गेलं आणि प्रकट झाली माता सरस्वती. श्वेत वस्त्र परिधान केलेली, हातात वीणा, एका हातात ग्रंथ आणि दुसऱ्या हातात जपमाळ. तिच्या चरणाशी श्वेतकमळ. ती फक्त देवी नव्हती, ती होती शब्दाची माता, ज्ञानाची ज्योत आणि विवेकाची दिशा. या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदंडमंडित करा, या श्वेत पद्मासना. जेथे अहंकार थांबतो तेथे सरस्वती वास करते. माता सरस्वतीने वीणेचे तार छेडल्या आणि त्या एका नाता नादातून शब्द जन्माला आले. अक्षरांना अर्थ मिळाला, भावनांना दिशा मिळाली. सृष्टी बोलू लागली, माणूस व्यक्त होऊ लागला. ओम एम सरस्वती नमः हा मंत्र म्हणजे ज्ञानाला दिलेला नमस्कार आहे. सरस्वतीच्या हातातील ग्रंथ फक्त पुस्तक नाही, तो सांगतो ज्ञान सतत शिकावं लागतं, ते जपावं लागतं आणि वाटावं लागतं. ज्ञान साठवण्यासाठी नाही, ते जीवन उजळण्यासाठी असतं. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, विद्यारंभ करिष्यामि सिद्धी भवतु मे सदा. भक्त हो, सरस्वती फक्त विद्या देत नाही, ती विवेक देते. विद्या सांगते काय, विवेक सांगतो कसं आणि कधी. म्हणूनच सरस्वती श्वेत आहे, निर्मळ, स्वच्छ, निष्कपट.
ज्ञान जे नम्र करतं तेच खऱ्या अर्थानं मोठं करतं. म्हणूनच माता सरस्वती ते सरस्वतीचा अवतार वसंत पंचमीला मानला जातो, कारण वसंत निसर्ग फुलवतो, सरस्वती माणूस घडवते. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. निसर्गाला सौंदर्य वसंत देतो, पण जीवनाला अर्थ सरस्वती देते. भक्त हो, आतापर्यंत आपण दोन अद्भुत शक्ती अनुभवल्या. वसंत जो निसर्ग फुलवतो आणि माता सरस्वती जी विचार घडवते. आता आपण पाहूया, या दोघांचं नातं केवळ सणापुरतं नाही, ते जीवनाचं संतुलन आहे. वसंत येतो तेव्हा झाडं फुलांनी नटतात, हवेत सुगंध भरतो आणि डोळ्यांना आनंद मिळतो. पण सरस्वती येते तेव्हा मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि जीवनाला दिशा मिळते. बाहेरचं सौंदर्य डोळ्यांना डोळ्यांना आनंद देतं, आतलं सौंदर्य आयुष्य घडवतं. भक्त हो, वसंत पंचमीला पिवळा रंग फक्त फुलांचा रंग नाही, तो आहे ज्ञानाचा प्रकाश, आशेचा उत्सव, आनंदाची ऊब. म्हणूनच या दिवशी पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, पिवळा नैवेद्य अर्पण केला जातो. ओम ऐं ह्रीं क्लीं सरस्वते नमः. वसंत आपल्याला सांगतो, बदल स्वीकार. सरस्वती माता सांगते, तो बदल समजून घे. दोघे मिळून एकच सांगतात, जाणीवपूर्वक जग. वसंत रंग देतो आयुष्याला, माता सरस्वती अर्थ देते त्या रंगांना. भक्त हो, भारतीय परंपरेत कला आणि विद्या यांचा उगम वसंत पंचमीपासूनच मानला जातो. गायकाचा पहिला सूर, लेखकाचा पहिला अक्षर, चित्रकाराचा पहिला रंग, या सगळ्यांच्या मागे वसंताची प्रेरणा आणि सरस्वतीची कृपा असते. नाद ब्रह्मेति यो वेत्ति स सर्वज्ञ स सुखी भवेत. याचा अर्थ ज्याला ना ज्ञानाचा याचा अर्थ असा, ज्याला ना नादाचं ज्ञान आहे तो सर्वज्ञ आणि सुखी होतो. फक्त वसंत असताना तर जीवन रंगीबेरंगी पण दिशाहीन झालं असतं, आणि फक्त माता सरस्वती असती तर जीवन शिस्तबद्ध पण नीरस झालं असतं. म्हणूनच दोघांचा संगम अत्यंत आवश्यक आहे. वसंत हसतो, सरस्वती समजावते आणि जीवन पुढं सरकतं.
आजच्या धावपळीच्या जगात आपण बाहेरचं सौंदर्य शोधतो, पण आतला शांतपणा विसरतो. Vasant Panchami आपल्याला आठवण करून देते, थांब, श्वास घे, विचार कर. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जेव्हा वसंत आणि सरस्वती मनात एकत्र नांदतात तेव्हा जीवन पूर्ण होतं. भक्त हो, आतापर्यंत आपण पाहिलं वसंत आला, माता सरस्वती प्रकट झाली आणि सृष्टीला अर्थ मिळाला. पण सृष्टीला पुढे नेण्यासाठी आणखी एका शक्तीची गरज होती, ती म्हणजे इच्छा, प्रेरणा आणि सर्जनशीलता. पुराणकथामध्ये सांगितलं जातं, एक काळ असा होता की सृष्टीला संतान, उत्साह आणि आकर्षण नव्हतं. देवाने कामदेवाला भगवान शिवांच्या ध्यानभंगासाठी पाठवलं. कामदेवाने पुष्पबाण सोडलं, पण शिवांच्या त्रि तिसऱ्या नेत्रातून अग्नी प्रकट झाला आणि कामदेव भस्म झाला. क्षणात सृष्टी शांत झाली, निष्क्रिय झाली आणि भावना शून्य झाली. इच्छा संपली तर सृष्टी थांबली. कामदेवाच्या विनाशानंतर प्रेम, सर्जनशीलता आणि नवी निर्मिती थांबली. तेव्हा देव, सृ ऋषी आणि स्वयंसृष्टीने भगवान शिवाची प्रार्थना केली. नमो नमः शंकराय करुणामय रूपिणे सृष्टेः संतुलनार्थ कामः देहि पुनः प्रभो. वसंत पंचमीच्या पवित्र दिवशी भगवान शिवाने करुणा दाखवली. कामदेवाला पुन्हा अदृश्य स्वरूपात जीवन दिलं. त्यामुळे प्रेम परत आलं, इच्छा जागी झाली आणि सृष्टी पुन्हा चालू लागली. अनघस्य पुनर्जन्म वसंते जायते ध्रुवम. याचा अर्थ वसंत ऋतूत अनघ म्हणजे कामदेवाचा पुन्हा जन्म होतो. भक्त हो, येथे प्रेम म्हणजे फक्त भावना नाही. प्रेम म्हणजे सृजनाची प्रेरणा, कलेची सुरुवात, कवितेचा पहिला शब्द. प्रेम दिसत नाही, पण तेच सगळं हलवतं. म्हणूनच वसंत पंचमीला कलाकार वाद्यपूजन करतात, लेखक पेनपूजन करतात, चित्रकार रंग पूजतात. कारण प्रेरणा ही दैवी देणगी मानली जाते. ओम क्लीम कामदेवाय नमः. आज आपल्याला कामदेवाची कथा एक महत्त्वाचा धडा देते. इच्छा नसलेलं जीवन नीरस असतं. प्रेरणेशिवाय विद्या थांबते, पण इच्छेला विवेकाची जोड असेल तर ती सर्जनशीलता बनते. इच्छा जागी झाली तर जीवन पुढे सरकतं.
वसंत देतो प्रेरणा, माता सरस्वती देते दिशा आणि कामदेव देतो जीवनाला चालना. भक्त हो, आतापर्यंत आपण वसंताचा आनंद घेतला, सरस्वतीचं तेज अनुभवलं आणि सर्जनशीलतेची शक्ती पाहिली. आता आपण येतो मानवी जीवनातील अत्यंत पवित्र क्षणाकडे, ते म्हणजे विद्यारंभ संस्काराकडे. विद्यारंभ म्हणजे विद्यारंभ म्हणजे मुलांच्या जीवनातील पहिलं पाऊल ज्ञानाच्या दिशेने. हा केवळ शिक्षणाचा आरंभ नाही, तर शिस्तीचा, संस्काराचा आणि विवेकाचा प्रारंभ आहे. पूर्वीच्या काळी मुलाच्या हातात पाटी, खडू किंवा वाळू दिली जायची. पहिलं अक्षर वसंत पंचमीला लिहिलं जायचं, कारण हा दिवस विद्येसाठी अत्यंत शुभ मानला जातो. ओम एम सरस्वते विद्महे ब्रह्मपुत्रे धीमही तन्नो देवी प्रचोदयात. बहुतेक वेळा विद्यारंभात अ अ हे अक्षर लिहिलं जातं. अ म्हणजे काय? अ म्हणजे आरंभ, अस्तित्व आणि आत्मा. जिथे अ आहे तिथूनच सगळं सुरू होतं. भक्त हो, विद्यारंभ मग केवळ अक्षराचा नाही, तो ज्ञानाचाही संस्कार आहे. गुरु म्हणजे जो फक्त शिकवत नाही, तर तो घडवतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भारतीय परंपरेत शिकण्याचा हेतू फक्त नोकरी किंवा यश नव्हता. तो होता चांगला माणूस बनणं, समाजासाठी उपयोगी ठरणं आणि आत्मोन्नती साधणं. अक्षर शिकलं जातं, पण संस्कार जगवले जातात. आज शिक्षणाची साधनं बदलली, पण अर्थ तोच आहे. पुस्तके असो किंवा स्क्रीन, पेन असो किंवा कीबोर्ड, ज्ञानाचा आदर महत्त्वाचा आहे. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, विद्यारंभ करिष्यामि सिद्धी भवतु मे सदा. शिकणं सुरू झालं की जीवनाचा प्रवास सुरू होतो. भक्त हो, आता आपण या दीर्घ आणि पवित्र प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. आज आपण ऐकलं वसंताचा जन्म, माता सरस्वतीचा अवतार, कामदेवाची प्रेरणा आणि विद्यारंभाचा संस्कार. हे सगळं ऐकताना एक प्रश्न आपोआप मागे येतो, आजच्या जीव आपल्या जीवनात वसंत पंचमीचा अर्थ काय? आज वसंत फक्त ऋतूत येत नाही, तो येतो जेव्हा आपण थांबून विचार करतो, जेव्हा शिकायला पुन्हा सुरुवात करतो, जेव्हा निराशेतून आशा उगवते. जिथे बदलाची तयारी आहे तेथे वसंत आहे.
आज माता सरस्वती आपल्याला सांगते, माहिती खूप आहे पण विवेक हवा. आवाज खूप आहेत पण शांतता हवी. शब्द खूप आहेत पण सत्य हवं. ओम एम सरस्वते नमः. भक्तो हो, आजचा माणूस धावतो खूप, थांबतो कमी. Vasant Panchami आपल्याला आठवण करून देते, थोडं थांब, श्वास घे आणि मनाकडं पहा. कारण बाहेरचं यश आतल्या शांततेशिवाय अपूर्ण असतं. आजच्या या पवित्र दिवशी आपण प्रत्येकाने एक छोटासा संकल्प करूया. दररोज काहीतरी शिकायचं, शब्द वापरताना विचार करायचा आणि ज्ञानाचा उपयोग स्वतःसह इतरांसाठी करायचा. वसंत बाहेर फुलतो, सरस्वती आत उजळते आणि जीवन नवरूप घेतं. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, ज्ञानदेही विवेकदेही शांतिदेही सदा मम. भक्त हो, आजच्या या भक्तिमय प्रवासात जर तुमच्या मनात थोडीशी शांती, थोडीशीही स्पष्टता आणि थोडासा प्रकाश उमलला असेल तर समजा आजची Vasant Panchami सार्थक झाली. भक्तिमय प्रवास इथे संपतो, पण भक्ती येथेच थांबू नये. कारण ज्ञान ही सतत चालणारी साधना आहे, भक्ती ही रोज जगायची भावना आहे आणि वसंत हा मनात जपायचा ऋतू आहे. ही माहिती आवडली असल्यास भक्ती आणि भोजन या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. माहिती देताना काही माहिती चुकीची गेली असल्यास मी तुम्हा सर्वांची माफी मागते. पुन्हा भेटूयात. मी Gayatri तुम्हा सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात नवीन भक्तिमय कथासह आपल्याच भक्ती आणि भोजन या चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.